मी पहिला प्रश्न विचारतोय डॉक्टर मडकेंना. मनुष्याची बुद्धिमत्ता. अरे वा, आता चांगला आवाज आलाय, thank you. माझा बसलाय पण हा चांगला आलाय. मनुष्याची बुद्धिमत्ता, सर्जनशीलता म्हणजे नक्की काय? म्हणजे याबद्दल शरीरशास्त्रानुसार काही सांगू शकाल का?
स्वागत सर्वांचं आणि सुरुवातीला आभार अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचं आणि सरहद या संस्थेचं. मला खूप आनंद होतो आहे की या कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सर्जनशीलता या परिसंवादात मला सहभागी करून घेतलं. मी म्हटलं मला आनंद होतोय. बघा, आनंद होतोय इथंच आपला मानवी किंवा जैविक बुद्धिमत्ता किंवा जैविक सर्जनशीलतेचा त्याला एक गंध आहे. पुन्हा मी गंध म्हणतोय. बुद्धिमत्ता जेव्हा म्हणतो इंटेलिजन्स, तेव्हा काय असतं ते एखादी गोष्ट समजून घेणं, एखादी गोष्ट लक्षात ठेवणं, त्या गोष्टीचा सर्जनशीलतेनं किंवा सत्सद विवेक बुद्धी हा शब्द वापरतो, त्याचा वापर करणं, एखादी समस्या समोर ठाकली तर त्याला तोंड देणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं अस्तित्व टिकवणं, याला बुद्धिमत्ता म्हणतात. आपण जे शालेय जीवनात पहिल्यापासून शिकत आलो, म्हणजे पहिलीपासून म्हणेन मी, त्यामध्ये प्रश्न विचारले जातात, उत्तरं दिली जातात आणि मुलांकडून वदवून घेतलं जातं. म्हणजे पहिली दुसरीच्या मुलाला जेव्हा पाढे म्हणतो, बे एके बे, बे दुणे चार, तो पाढा नीट म्हणतो, मार्क मिळवतो. पण बे दुणे चार म्हटलं तर त्याला अर्थ समजत नाही. म्हणजे त्याला फक्त पढवलं जातं, पाढे पढवले जातात. आणि दुर्दैवानं अशाच पद्धतीच्या शिक्षणामध्ये स्मरणशक्तीची परीक्षा होते. बुद्धिमत्ता म्हणजे फक्त स्मरणशक्ती नव्हे, बुद्धिमत्तेचे अनेक प्रकार आहेत, ज्यामध्ये स्मरणशक्ती एक आहे. आपण ज्यासाठी इथं सर्वजण जमलो या साहित्य संमेलनामध्ये, त्यामध्ये भाषिक बुद्धिमत्ता किंवा व्यक्त होण्याची बुद्धिमत्ता ही झाली. आणि आपण सरळ सहज विचार केला तर त्यामध्ये ज्ञानेंद्रियांचा विचार केला तर लक्षात राहील तुमच्या की IQ म्हणजे सांगीतिक बुद्धिमत्ता, दृष्टी आणि अवकाश जे दिसतं ती बुद्धिमत्ता, किंवा आपण हालचाल करतो, मी आता बोट हलवतोय तर स्नायूंची बुद्धिमत्ता, बाहेरचा परिसर बघतोय म्हणजे निसर्गाची बुद्धिमत्ता. यामध्ये आणखीन एक आहे इंट्रापर्सनल आणि इंटरपर्सनल बुद्धिमत्ता. या सगळ्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बुद्धिमत्ता आहेत. पण मी सोपं करून सांगतो, चार बुद्धिमत्ता महत्त्वाची. एक म्हणजे IQ, ज्याला आपण इंटेलिजन्स कोशंट म्हणतो, ती जी बुद्धिमत्ता आपण जी म्हणतो पण ती सुद्धा सर्वस्वी खरी नाही. दुसरी इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता, तिसरी सोशल इंटेलिजन्स म्हणजे सामाजिक बुद्धिमत्ता, आणि चौथी ॲडव्हर्स इंटेलिजन्स म्हणजे प्रतिकूल परिस्थितीत माणूस कसा वागतो ही बुद्धिमत्ता. तेव्हा ह्या चार अंगांनी विचार केला तर ह्या सगळ्या गोष्टी AQमध्ये, AIमध्ये नाहीत, म्हणजे ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो त्यामध्ये नाहीत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण सौरभजींनी सर्जनशीलतेबद्दल विचारलं तर सर्जनशीलता ही आतून येते. सर्जनशीलतेचा पण एक जीन असतो. म्हणजे आपण निसर्गाकडून, ते देव म्हणाले, याच्यावर मला वाद करायचा नाही आहे, तर जे काही आपल्याला मिळालेलं आहे, निसर्गानं दिलेलं आहे, त्यामध्ये जीन्स असतात. आणि ह्या जीन्स म्हणजे आपण एखाद्याचा रंग, एखाद्याचे केस, एखाद्याचे हातपाय, एखाद्याचं बोलणं यासारखंच सर्जनशीलतेचा पण जीन असतो. बुद्धी, त्या परत बुद्धी हा समांतर शब्द आहे. आणि त्या बीजाला जर वातावरण मिळालं तर सर्जनशीलता फुलते. म्हणजे हे जे आहे हे निसर्गानं दिलेलं आहे, ते AIमध्ये आपण घालू शकत नाही. आपण घालू म्हणजे यांचं मटेरियल, यांची कथा कादंबरी, यांचं काही क्रिएशन, श्रीमंतजींचं असेल, सम्राटजींचं असेल, खरातजींचं असेल, हे सगळं आपण फीड करू. फीड करून AI काहीतरी करेल. म्हणजे AIमध्ये आधी फीड केलेलं असेल, आलेलं काही नसेल. दुसरी गोष्ट, प्रतिभेचा एक क्षण असतो, तो स्फुरतो आणि त्यावेळी आपल्याला सुचतं. तसं AIला काही सुचत नाही. म्हणजे मगाशी आम्ही गप्पा मारताना एक किस्सा सांगितला, तो त्यांच्यासाठीच ठेवतो, पण <laughs> कारण मग ती वाङ्मय चोरी होईल. <laughs> तर AIमध्ये वेगवेगळं येत नाही, तेच ते येतं. म्हणजे तुम्ही एकदा एक गोष्ट टाईप करून टाकली तर तीच उत्तरं तुम्हाला मिळतील. सर्जनशीलतेचं तसं नाही. बालाजी जे लिहितील, बालाजीजी जी जी म्हणायला पाहिजे, म्हणजे आदरार्थी, <laughs> कारण त्यांच्या आधीच आदर भरलेला आहे. किती गंमत आहे बघा. तर हे जे आहे ते AIमध्ये येणार नाही. आता आमचे डॉक्टर उपळाईकर सर इथं आलेले आहेत, ते संगीतामधले तज्ज्ञ आहेत. ते एखादा शास्त्रीय संगीतात असा माहोल आहे आणि एखादी जादा चीज सुचली तर तीच पुन्हा पुन्हा आळवणार ना. हे AIमध्ये नाही होत, लक्षात घ्या. आणि AIमध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मानवी बुद्धिमत्तेमध्ये, मानवी सर्जनशीलतेमध्ये आणखीन काही गोष्टी असतात. मगाशी पहिला शब्द जो उच्चारला तो म्हणजे आनंद, म्हणजे आपण जगतो त्यासाठीच. खरं तर जगण्यात अर्थ आहे का असं नवीन एखाद्या तरुणाला विचारलं तर तरुण तरुणी म्हणेल जगण्यात वित्त आहे. अर्थ आणि वित्त यात गफलत आपण करतोय. तर यामध्ये मेंदूमध्ये एक चार महत्त्वाचे स्त्राव आहेत. पुन्हा मी डॉक्टर असल्यामुळं थोडासा अधिकार घेतो. जेव्हा आपण बुद्धिमत्तेचा विचार करतो तेव्हा फक्त मेंदूचा विचार करतो आणि मेंदूमधल्या केवळ भाषा, आकलन आणि व्यक्त होणं याचाच विचार करतो. म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेला मी म्हणेन की वर्ड इंटेलिजन्स, किंवा सांगीतिक असेल तर म्युझिक इंटेलिजन्स. Artificial intelligence सरसकटपणे म्हणणं मला आवडणार नाही, कारण एक गंमत महत्त्वाची अशी आहे, ती अशी की आपल्या मेंदूबरोबर अंतस्त्रावी ग्रंथी काम करत असतात, ज्या भावनेशी निगडीत असतात. ती अंतस्त्रावी ग्रंथी आपण कदापिही तयार करून त्या AIमध्ये घालू शकणार नाही. म्हणजे कसं की आपला मुलगा, आपली आई, आपला भाऊ आला, आपला मित्र, आपण कडकडून भेटतो, सांगावं लागत नाही की आता हे बटन दाब आणि त्याला आलिंगन दे, आपोआप घडतं. तर हे याला न्यूरो ट्रान्समीटर्स म्हणतात. सिक्रिशन्स असतात ज्या मज्जातंतूमधून स्त्राव होत असतात, सिक्रीट होत असतात, स्त्रवत असतात. आपल्या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये सिलिकॉन वापरतात, आपल्यामध्ये कार्बन असतो आणि ते नोड्स असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट, मेंदूमध्ये जवळपास 100 अब्ज पेशी आहेत फक्त मेंदूमध्ये, आणि त्याच्या जोडण्या अनेक अब्ज आहेत. एवढं हे AIमध्ये नाही आहे. तर 4 प्रकारचे स्त्राव आहेत, तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. नंतर यांनी सांगितलं तसं परत गुगल करायला हरकत नाही. एक म्हणजे डोपामिन, दुसरं ऑक्सिटोसिन, तिसरं सिरोटोनिन आणि चौथं एन्डॉर्फिन. फार शास्त्रीय मी जात नाही, तरीसुद्धा आपल्याला जो आनंद होतो तो आनंद जर डोपामिन जास्त असेल तर होतो. अशा साहित्य संमेलनाला तुम्ही आलाय, डोपामिन जास्त येणार, म्हणजे आम्हाला खात्री आहे या साहित्य संमेलनामुळे तुम्ही बोर होणार नाही, या परिसंवादामुळं. तर हे डोपामिन वाढवण्यासाठी साहित्य संमेलनं अटेंड करा किंवा भेटा लोकांना, आनंद ऊर्जा निर्माण होते. दुसरं आहे ते ऑक्सिटोसिन. ऑक्सिटोसिन हे आपल्या पिच्युटरी ग्लँडमधून म्हणजे मेंदूच्या तळाशी असलेल्या ग्रंथीमधून स्त्रवतं. ते जेव्हा एखादी स्त्री बाळाला स्तनपान करते तेव्हा ऑक्सिटोसिन सिक्रीट होतं, त्याला प्रेमळ हार्मोन म्हणतो आम्ही. आणि हे हार्मोन पुरुषांच्यामध्ये पण असतं, कधी प्रेमभाव व्यक्त होतो तेव्हा. म्हणजे आईनं मुलाला जवळ घेतलं, मी भाषणात सांगत असतो भाषण संपताना की तुम्ही मुलांना शिकवताय तेव्हा फक्त विचारू नका आज काय शिकवलं रे घरात, शाळेत कुठे गेली होतीस तू, एवढं न करता कधीतरी मुलाला जवळ घ्या, त्याच्या केसातून हात फिरवा, बाळाला आलिंगन द्या, that will secrete oxytocin. हे AIमध्ये नाही. तिसरं सिरोटोनिन, ते आपल्याला सांगतं की काय निवडायचा हक्क आहे तुला, मूड्स. म्हणजे मी रागावूनच बसलो, मी तटस्थ असा बसलो किंवा चेहरा इस्त्रीसारखा केला तर तुम्हाला माझे शब्द ऐकू येतील पण भावना कळणार नाहीत. आणि चौथं एन्डॉर्फिन्स, एंडमॉर्फिन्स. मॉर्फिन माहीत आहे तुम्हाला, अफू.
शरीरात तयार केलेला जाणारा अफूच असतो तो, तो आपल्याला वेदनेपासून सुटका देतो. म्हणून आम्ही म्हणतो की रुग्णाला जरा संगीत ऐकवा, रुग्णाला गाणं ऐकवा, रुग्णाला बालाजी सुतारांचं एखादं पुस्तक वाचायला द्या, त्याला चांगलं चुंगलं काहीतरी द्या. म्हणजे चांगलं चुंगलं म्हणजे जेवणाचा भाग आहे ना, तो पण त्या सिरोटोनिनशी संबंध असतो. अंतस्त्रावी ग्रंथी ज्या आहेत त्या आतड्यामध्ये असतात, म्हणून जेवल्यावर बरं वाटतं ना, हा छान जेवण झालं बरं का, मोदक छान होते, मला माहीत नाही आज आहेत की नाही, तुम्ही म्हणाल डॉक्टरनी सांगितलं तिथं काहीच नाही आहे, तर असं नाही आहे. आणि एन्डॉर्फिन जे आहे ते, सॉरी सिरोटोनिनबद्दल ते बोलो, एन्डॉर्फिन जे आहे ते वेदना कमी करतं, म्हणून त्याला सगळं वातावरण लागतं. मला वाटतंय हे सगळं AIमध्ये नाही, तेव्हा मानवी बुद्धिमत्ता ही सर्वश्रेष्ठ आहे, तिची जागा AI घेऊ शकणार नाही. AI घेऊ शकणार असं रोटेशन झालं, दुसरा प्रश्न आला तर मग आपण प्रतिवाद म्हणजे गमतीशीर प्रतिवाद करू. धन्यवाद.
आता मी डॉक्टरांना सांगतो त्यांचे काही मुद्दे आहेत त्यांना मांडू द्या आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला एक अपडेट देणार आहे या सगळ्यांना. काल परवाच मी ऐकलेली अपडेट आहे आणि त्याच्यानंतर आपण या चर्चासत्राचा समारोप करूया.
<clears throat> थोडं आता तांत्रिक आणि सगळं आपण ऐकतोय आणि श्रीमंजींनी खूप छान बुद्धी आणि चेतापेशी संख्या हे सगळं कव्हर केलेलं आहे, म्हणजे व्यापलेलं आहे, झालेलं आहे ते. तर तुम्हाला थोडीशी गंमत, थोडं भावनिककडे नेतो. मेंदूची जी गंमत आहे, म्हणजे मला खूप आनंद होतो, म्हणजे आनंद तर होतोच, आनंद मिळवत असतो मी. तर डॉक्टर झालो म्हणजे मला खूप समाधान, आनंद, म्हणजे सुख समाधान आनंद वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे सुख म्हणजे बिल्डिंग झाली, सोफा झाला, फार्म हाऊस झालं, गाडी झाली, आनंद कुठे, समाधान कुठे? झोपतो ते गोळ्या घेतो तो, अल्प्रॅक्स, रेस्टिल, डॉक्टर आणखी एक गोळी द्या मला सांगतात लोक. तर एक गंमत सांगतो की तुमच्यापैकी कुणी किंवा तुमच्या घरातली एखादी महिला, खरं तर जेंडर बायस व्हायचं नाही मला, तरीसुद्धा थोडं हार्मोनल चेंजेस आहेत. एखादी तरुण स्त्री जिला बाह्य हे फार माहीत नाही, म्हणजे मुक्त वावरणारी नाही आहे, ती घरातली अशी आहे आणि रात्री सिनेमाला गेलेली आहे, दोघी गेल्या आणि सिनेमा सुटला आणि गल्लीत तिचं घर आहे 100 मीटरवर आणि रात्री 12चा शो 12:30ला संपला आणि ती म्हणाली की तू जा आता, मी बाईकवरून उतरते. म्हणजे मी जाते, मी काय धाडशी आहे. आणि ती उतरली आणि ती पुढे गेली, किक पण मारायची नाही कारण आता गाड्या सगळ्या हे आहेत. आणि ती जाताना एकदम लाईट्स गेल्या आणि अमावस्येची रात्र, अमावस्येचा दिवस म्हटलं तरी साहित्य परत अवघड होतं. तर ती पुढे जाताना समोरून एक उन्मत्त झालेला बैल तिला असा दिसला आणि तो धावत येतोय आणि तिच्या डोळे असे बैलाचे चमकले. तर ती काय करेल, ती ताबडतोब अशी मागे वळेल आणि आलेल्या रस्त्याने सैरावैरा धावायला लागेल. ही जी स्थिती आहे बघा, याला आम्ही सिम्पॅथेटिक स्टिम्युलेशन म्हणतो, भावनिक उद्रेक.
त्यावेळी एकदम स्नायू आखडतात आणि स्नायूंना वेग येतो, घाम येतो, स्त्राव स्त्रवतात. म्हणजे लहान मुलाला शिक्षकांनी मास्तरांनी मारल्यानंतर सगळं युरिनेशन व्हायचं, तशी अवस्था म्हणजे सिम्पॅथॅटिक. आणि ह्याच्या बरोबर अपोजिट म्हणजे रिलॅक्स, पॅरासिम्पॅथॅटिक. रविवारचा दिवस आहे, तुम्ही छान मस्त घरात जेवण केलेलं आहे, समोर OTTचा प्लॅटफॉर्म आहे किंवा मग आपल्या TVवरचा हास्यकट्टा हास्य जत्रा सुरू आहे, रिलॅक्स बसलाय, सगळ्या स्थिती म्हणजे हार्ट रेट स्लो आहे, BP चांगला आहे. ही स्थिती वारंवार येत असते आपल्यात. एखाद्याने फोन नाही केला, एखाद्याने मेसेज नाही बघितला, एखाद्याने थंब नाही केला, तर आपण लगेच सिम्पॅथॅटिक ओव्हर ॲक्टिव्हिटी होते, BP वाढतो, पल्स वाढतो. हे सगळं भावनिक AIमध्ये कुठं आलंय? हे AIमध्ये नाही आहे. आता पुढच्या काही गोष्टी आहेत. आपण गणपती केला मातीचा स्वतः, त्याच्यातला आनंद साच्यातल्या गणपतीला बिलकुल नाही. आणि मगाशी श्रीमंजनी सांगितलं, मेंदूला स्वनिर्मितीसाठी, सृजनशीलतेसाठी विश्रांती लागते. झोप 8 तास घेतली तरच मेंदू चालतो. याला स्विच ऑफ करायला लागतो. म्हणजे पुराणातली जी उदाहरणं आहेत, कुंभकर्ण, हनुमान, घटोत्कच, ही सगळी जी उदाहरणं आहेत, किंवा हिरण्यकश्यपू, तर कुंभकर्ण म्हणजे कदाचित AI असावा आणि 6 महिने डिस्चार्ज करून ठेवला असावा आणि मग त्याला चार्जिंग करून उठवत असावेत, अशी गंमत आहे. तर आपल्या DNAचा ज्यांनी शोध लावला ते वॅटसन आणि क्रिक्स जे आहेत, त्यांना झोपेत ते सर्पिल वेटोळ दिसलं आणि मग DNAची शृंखला सुचली. केकुलेने बेंझिनची रिंग जी शोधली, सर्पाने गिळलेले स्वतःलाच शेपूट, ते सुद्धा त्यात सुचलेलं आहे. तर हे सगळं जे आहे, आणि शेवटी माणूस म्हणजे मनापासून, मनास मानस माणूस, मन जे आहे ना, ते मन त्या AIला नाही आहे. आणि मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, बहिणाबाईंनी खूप वर्षापूर्वी लिहून ठेवलेलं आहे. मनाची गंमत सांगतो तुम्हाला. आत्ता आपल्याला मिळालं की आणखीन काहीतरी पाहिजे असतंय, जरा मिळालं आणखीन काही पाहिजे असतं. अगदी टोकाचं उदाहरण देतो. अगदी पहिल जन्मतः अंध असलेल्या व्यक्तीला जरी डोळे प्रदान केले गेले, पुन्हा AIने प्रगती केलेली आहे बरं का, म्हणजे अल्झायमर आणि हे सगळं, हा, तरी त्याला दृष्टी मिळाल्यानंतर काही काळानंतर त्याला आणखीन काहीतरी पाहिजे असेल की साहित्य संमेलनात मी येणार, मी बोलणार. तर ही अस्वस्थता मनाची AIमध्ये येणार नाही. मी माझ्या चिरंजीवाशी डॉक्टर आशिषशी चर्चा करत होते या विषयावर, तो डॉक्टर आहे, आणि त्याला म्हणलं की अरे बाबा, गंध, चव, स्पर्श आणि ह्या भावना ज्या आहेत ह्या कशा येणार? तो म्हणाला बाबा येईल की. म्हटलं कसं काय? आत्ता म्हणाला तो एक कोल्ड्रिंक मिळतं किंवा ड्रिंक मिळतं आणि ते पाणीच असतं आणि त्याच्यावर एक सेन्सर असतो, तुम्ही फक्त पाणी लावायचं तोंडाला, प्यायचं आणि तो गंध मेंदूमध्ये जातो आणि मग मिल्कशेक, मँगो मिल्कशेकचा आस्वाद तुम्हाला मिळतो, ते मिळाल्यासारखं वाटतं. मग मी डॉक्टर म्हणून त्याला म्हटलं, तोही डॉक्टर आहे पण मी 30 वर्षे सिनियर आहे.
त्याला म्हणालो की अरे बाबा, हे मेंदूला जाईल, पण आंबा शेक जो आहे, मँगो शेक, तो गेल्यानंतरच्या पुढच्या क्रिया मेंदूमध्ये होणार नाहीत. तुम्ही आंबा म्हणून पाणी दिलं म्हणजे मेंदूला फसवताय ना, हे किती वाईट आहे. AIचा आणखीन एक भाग असा की दोस्तोवस्कीनी आपल्या आयुष्यामध्ये जो डॉक्टरचा मुलगा होता, म्हणजे अशी पण लिंक आहे, आणि तो लहानपणी त्याने खूप दुःख बघितली होती. त्यांनी आपल्या आयुष्यात लिहिलंय की आयुष्यामध्ये एवढ्या भावभावना आहेत, ते बालाजींना जरी बालाजीरावांना जरी दिलं तर ते व्यक्त होऊ शकणार नाहीत, शब्दच नाहीत आपल्याकडे, इतक्या आपल्या भावना अशा मिक्स होतात. म्हणजे एखादा लेखक जेव्हा व्यक्त होतो तेव्हा बरंच व्यक्त करायचं राहतं, हे AIमध्ये होणार नाही. आणि खरात सरांनी सांगितलेलं आहे, शैक्षणिकमध्ये जर आपण AIचा वापर करायला लागलो, मी एका कॉन्फरन्सला ऑस्ट्रेलियाला गेलो होतो, जवळपास 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आणि आम्ही फिरायला चाललो, मेट्रोच्या शेजारी एक मुलगी होती, तिला आम्ही विचारलं अमुक अमुक स्थळ कुठं आहे, तिला सांगता आलं नाही. ती इंडियन होती बरं का, शहा वगैरे काहीतरी नाव होतं, गुजरातची होती. ती म्हणाली थांबा थांबा, मी खूप वर्ष आहे, नंतर कळलं ती तिथंच होती. आणि ती पळत पळत मॅप बघायला गेली आणि मॅपवर बघून सांगितलं की पुढचं स्टेशन काय. ती मेंदूमध्ये लक्षात ठेवायला तयार नव्हती. आता आपली अवस्था ती आहे. आणि हां, यामुळं जर तुम्ही AI वापरायला लागला तर हळूहळू मानवी मेंदू ॲट्रोपीड होऊ शकेल. माणसाची शेपटी जशी गेली तसा मेंदू हळूहळू श्रंक व्हायला लागेल, ही भीती आहे. आणि मगाशी श्रीमंतजींनी सांगितलं, AI कुणाच्या हातात आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. पुन्हा एक सहज आठवण म्हणून, रोबोट म्हणजे AI नव्हे, रोबोट म्हणजे यांत्रिक मानव, मानवासारखा दिसणारा, हालचाली करणारा. त्यामध्ये हा AI भरला तर अतिरेक होऊ शकतो. म्हणजे अमेरिकेने इराकवर जेव्हा हल्ला केला, पहिल्या 3 फलटणी ह्या AI कृत्रिम रोबोट्सच्या होत्या आणि त्यांना ऑर्डर दिली होती की बंदुका सोडा, म्हणजे मारा क्षेपणास्त्र, म्हणजे पहिल्या 3 फळीत आपले कोण मरणार नाहीत. असं झालं तर अवघड होईल, म्हणजे हानीच करायचा आहे, विनाश करायचा आहे. दुसरा एक धोका म्हणजे आपण कूपमंडूक होऊ, म्हणजे तेवढंच नॉलेज, तेवढाच AI, तेवढाच डेटा, आणि पुढे जाऊन कुंभमंडूक होऊ. आणि शेवटचा मुद्दा फक्त सांगतो, <laughs> शेवटचा मुद्दा सांगतो, नाही यामध्ये कुठलंही राजकीय कुठलंही वक्तव्य, कुंभ म्हणजे मडकं, म्हणजे माझं नाव जे आहे ना मडके असं आहे. <clears throat> तर <laughs> तर ते 1818मधली गोष्ट आहे. मेरी शेली नावाच्या लेखिकेनं 1818ला हे AI संदर्भातली गोष्ट काल्पनिक लिहिली आहे. त्यामध्ये फ्रँकेस्टाईन, व्हिक्टर फ्रँकेस्टाईन नावाचा तो हिरो, खरं तर व्हिक्टर फ्रँकेस्टाईन नावाचा हिरो असतो, तो एक कृत्रिम माणूस तयार करतो. काही ठिकाणी लांडगा म्हटलेला आहे. तो माणूस, त्याचं नाव फ्रँकेस्टाईन ठेवतो व्हिक्टर, त्या नायक. आणि मग काय होतं की त्याला बाहेर सोडतो, तो तुर्कस्तानी भाषा शिकतो. तो AI म्हणजे फ्रँकेस्टाईन एका झोपडी शेजारी जातो, तुर्कस्तानी शिकतो, विचार करायला लागतो. आणि नंतर झालं काय की व्हिक्टर त्याला तयार करताना त्याचा चेहरा जरा ओबडधोबड झालेला असतो, उंची जरा 8 फुटाची झालेली असते. त्या हा माणसात मिसळायला बघतो तर तो मिसळून घेत नाहीत त्याला. त्याला राग येतो व्हिक्टरचा, ज्यांनी बनवलं. आणि मग तो काय करतो, व्हिक्टरला शोधतो, त्याच्या भावाला, त्याच्या बायकोला मारतो, व्हिक्टर पळून जातो आणि त्याच्या पाठलाग करत तो जातो, कारण ह्याला माहिती आहे सगळं. आणि मग असं दाखवलं की व्हिक्टर मेलेला आहे, ज्याचा करता होता तो, आणि फ्रँकेस्टाईन चालत चालत उत्तर ध्रुवावर गेलेला आहे. रसिक श्रोते बंधू भगिनीनो, AI हा मानव आहे का न मानव आहे? विवेक सावंतांनी छान सांगितलं, न मानव असं ते म्हणालेत. तर हा जीव नाही, विषाणूसुद्धा जीव नसतो. शरीरात आल्यावर पेशीमध्ये गेल्यानंतर कोविड ॲक्टिव्ह होतो, बाहेर काही करत नाही. आपल्या बॅक्टेरियाचा बीजांड असतं, बॅक्टेरियाचं बीजाणू म्हणतात, ते सुद्धा बरेच दिवस इनॅक्टिव्ह राहतात, शरीरात गेल्यावर ते ॲक्टिव्ह होतात. त्यामुळं शेवटचा मुद्दा, AI हा सजीव होऊ शकणार नाही, कारण सजीवांच्या मधलेलं असलेलं होमिओस्टॅसिस, मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय, स्थलांतर, वाढ, विकास. विकास म्हटलं तर डेटा वाढेल, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुनरुत्पादन. मग ही AI का तो AI, ते भेटले कुठं आणि त्यांनी काय निर्माण केलं असा प्रश्न निर्माण होईल. आणि यामध्ये DNAच्या अनुषंगानं जिनोमिक स्टडी होऊन फार शोध लागलेत. म्हणजे तुमचा जर जिनोमिक स्टडी केला तर तुम्हाला कळेल की मला कुठला आजार होणार आहे, कॅन्सर होणार आहे की नाही. मला वाटतं एक ती सिनेमा नटी, तिने आपले स्तन कट करून, कोणतरी ते जॉली काहीतरी नाव तिचं आहे, अंजलिना जोली. मी सिनेमा, हा मी मराठीत जरा जास्त बघतो सिनेमे, तर तिने ब्रेस्ट कॅन्सर होईल म्हणून ब्रेस्ट काढून टाकले. म्हणजे इथेपर्यंत AIने तशी प्रगती पण केलेली आहे. पण मी तुम्हा सर्वांना सांगेन की सृजनशीलता वाढवा, डॉक्टर म्हणून सांगतो, सृजनशीलता वाढवली तर आपल्या DNAवर सकारात्मक परिणाम होतो. कारण AIचा वापर केला तर सर्वांना आयुष्यमान कमी होण्याचा धोका आहे.
आपले जे DNA असतो किंवा गुणसूत्र असतात ती अशा एक्स आकारासारखी, XY वेगळं, गुणसूत्रांचा आकार एक्स सारखा असतो आणि त्याच्या शेवटच्या टोकाला टेलोमियर म्हणतात. गुगल करून बघा, टेलो म्हणजे टेल, शेपटी, मियर म्हणजे तुकडा. आपल्या शरीरामध्ये अव्याहतपणे सेल डिव्हिजन होते आणि नवीन नवीन पेशी, म्हणजे आता सेकंदाला काही मिलियन सेल्स तयार होतात आणि त्यांचा अंत्यसंस्कार होऊन नवीन त्याचं सगळं वापरलं जातं शरीरामध्ये. तर ह्या टेलोमियरची लांबी किती आहे त्यावर नवीन पेशी तयार होणार का नाही ठरतं. म्हणून तुम्ही लवकर वृद्ध होणार असाल तर मग AI वापरा. कशा अर्थाने? सृजनशीलतेच्या अर्थाने. म्हणजे AIचा वापर करायला, पण सृजनशीलता नाही टिकवली तर टेलोमियर शॉर्ट होतो आणि आयुष्य हळूहळू कमी होतं, अल्झायमरचा, डिमेन्शियाचा धोका असतो. मला वाटतं एवढं. मला पुन्हा एकदा बोलायला संधी मिळाली, धन्यवाद. Thank you.
हा खरं सांगायचं तर आजच्या परिसंवादाचा हा चांगला समारोप होता.